Okay. गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये आदिवासी समुदाय मोठ्या प्रमाणात एकवटला व संविधान बचावचे नाऱ्यासह आदिवासी समुदायातील समस्या आदिवासींना न्याय मिळवून देण्याकरिता एका सुरामध्ये केला प्रचार आज आपण इथे संविधान चौक इथे आपण एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवलेलं आहे काय कशा करता ठेवलेलं आहे गोडवाना गणतंत्र पक्षाच्या वतीने मी हरीश उईके महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष एक दिवसीय धरणं आंदोलन आम्ही नागपूरच्या या उप राजधानीमध्ये ठेवलेलं आहे मुख्यतः म्हणजे आता जो नवीन विषय जो आहे बंजारा समाजाच्या आरक्षणाचे काही आमचे नेते मंडळी त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे त्यांच्या भूमिका आहेत काही आणि काही नेते लुपाछुपीने त्यांना सहकार्य करत आहेत परंतु आमची ठाम भूमिका हे आहे की बंजारा समाज हा आदिवासीचे कोणतेही निकष पूर्ण करत नाही आणि त्याच्यात दिसत नाही कलम दोन तीनशे एक्केचाळीस नुसार जे दे आरक्षण सबल समाजाने लिहिले आहे आदिवासी समाजाला त्याच्यामध्ये त्याच्या निकसामध्ये तो बसत नाही आणि दुसरी गोष्ट बंजारा समाज आमच्या ज्या रूढी परंपरा रीती रिवाज चालीरीती आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये बसत नाही आणि तो कोणत्याच प्रकारच्या आमच्या चालीरीती ही पूर्ण करत नाही त्याच्यामुळे बंजारा समाजाला आदिवासी म्हणजे आरक्षण देण्यात येऊ नये ही आमची गोंडवाना गणतंत्र पार्टी व हो इतर सामाजिक संघटनेच्या वतीने थांब इथला जो महाराष्ट्रातला बंजारा समाज आहे हा हैदराबाद गॅजेट लागू करण्याकरिता अग्रसर आहे तर एकीकडे हैदराबाद मधले जे आदिवासी आहेत ते बंजारा समाजाला आपल्या आरक्षणामधून बाहेर करण्याकरिता आंदोलन करत आहेत काय सांगायला जाऊ हैदराबाद गॅजेट आहे है, म्हणजे ते तेलंगणा स्टेटची गोष्ट आहे प्रत्येक स्टेट मध्ये प्रत्येक समाजा म्हणजे जातीला वेगवेगळ्या आरक्षणामध्ये काही लोक इन्क्लूड आहेत गुजरात मध्ये सुद्धा हा बंजारा समाज इन्क्लूड आहे त्या राज्यामध्ये परंतु महाराष्ट्रामध्ये इथे कोणत्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या त्यांना म्हणजे कुठंच त्यांना घेण्यात आलेला नाहीये आणि याच्यापूर्वी त्यांनी दोन तीनदा प्रयत्न केला परंतु महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी त्यांना त्यांची जी याचिका होती ते फेटाळून लावलेली आहे आणि हा बंजारा समाज आमचे कोणत्याच निकष पुरे करत नाही त्याच्यामुळे तो जर तिकडे हैदराबाद गॅजेटची आज आपण पाहिलं की इथे आपला समाज आदिवासी समाजाचं जे आहे आंदोलन आहे याच्यामध्ये गोवारी समाजाचे आय थिंक माना समाजाचे प्रतिनिधी सुद्धा दिसले तर ते आपल्या सोबत आहे का नाही त्याच्यातरी लक्ष ऑलरेडी आमचे साडेसात टक्के आरक्षण आहेत अजून पर्यंत पूर्ण नाही फक्त आतापर्यंत शासनाने आम्हाला फक्त तीन ते चार टक्केच आरक्षण दिलेलं आहे त्यावर ही जो त्याला डेव्हलपमेंटचा जो पैसा आहे ट्रायबल डेव्हलपमेंटचा पैसा आहे योजना स्कीम पूर्ण बंद केलेली आहे आता लाडकी बहीण योजनेमध्ये साडेसात हजार करोड ट्रायबल फंडच्या पैसा वरती करण्यात आलं मग आदिवासी समाजाच्या योजना आदिवासी समाजापर्यंत पोहोचत नाही त्यांच्या स्कीम त्यांना त्यांना भेटत नाहीये शिक्षणाचे डिग्रीचे प्रश्न आहे स्कॉलरशिपचे प्रश्न आहे फिलॉसॉफीचे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांना शिक्षणाचे प्रश्न आहे ते सुटलेले नाहीये मग आतापर्यंत त्या आरक्षणाचा पूर्णपणे फायदा नाही झाला तर मग दुसऱ्या लोकांना आरक्षणाच्या आरक्षणामध्ये इन्क्लूड केला तर तो लॉसच होणार आहे ना आणि आम्ही त्याचा करणार आदिवासी याच्यापूर्वी ही ऑलरेडी एक सेक्शन होता की त्याच्यामध्ये ऑब ओरिजिनल ट्रायबल ट्राईब अशा प्रकारे त्यांची जनगणना व्हायची जेव्हा जनगणना व्हायच्या परंतु आता त्यांनी आधार बनून टाकलेला आहे जेव्हा की मूळ निवासी समाज संविधान बनते आता सुप्रीम कोर्टही म्हणते की आदिवासी समाज हा नॉट इज हिंदू म्हणजे हिंदूमध्ये मोडत नाही याची एक वेगळी संस्कृती आहे आणि हे या देशातले मूल मालक आहेत अनुषंगाने यांची एक जागा राखीव असायला पाहिजे आणि त्याच्याकरिता आम्हाला धर्म कोणती आवश्यकता या देशामध्ये सर्वात पहिली जी भाषा असेल ते गोंडी भाषा जेव्हा मानव माणसाची उत्पत्ती झाली तेव्हा तो आक्रार विक्रार होता म्हणजे आदिमानव मानव होता म्हणजे अर्ध मानव अर्ध म्हणजे ते हे समजून घ्या त्या, त्याला विकसित करण्याचे कामजीने कोणी केलं असेल ने केलं त्याची जे शोध केलेली आहे विष्ठची शोध केली अन्नाची शोध केली ते ट्रायबल समाजाने केलेली आहे आणि मोर्चे इथले जेवढेही जितकेही लोक आहेत हे मग त्यांच्या कामानुसार त्यांची जाती पडलेली आहे परंतु पहिले जे होते ते इथले ट्रायबलच होते आदिवासी आदिवासी हे चुकीचे आहे आणि एक नेत्याला हे करता म्हणजे मिस महसूल मंत्री झाले तरी पण हे करता येत नाही कारण की असं जी आर एस सी आणि एस टीच्या जो जिहार चेंज करायचा असेल किंवा कायद्यामध्ये बदल करायचे असेल तर त्याला त्याला राज्यसभेमध्ये ते पारित करावं लागते त्याला पण जे राज्यपाल आहे त्याची शॉर्ट सिरी घ्यावा लागते आणि त्याच्यानंतर पण ते कायदा लागू होतो परंतु असं कोणत्याच प्रकारचे तरतूद न केली आहे नाही केलेली आहे आणि फक्त आपल्या मताने जर एखादी महसूल मंत्री बोलत असेल तर त्याला विरोध आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आदिवासी विभागाचे मंत्री आहेत अशोक सिंग हे आपल्या मागण्याकडे लक्ष देत नाही असं आपल्याला वाटतं का कारण की याच्या अगोदर त्यांनी लिखित मध्ये पत्र दिलं होतं परंतु आतापर्यंत त्याच्यावर कुठलंही अमेंडमेंट झालेलं नाही काय सांग मी प्राजापक मधुकर इथे ऑल इंडिया आदिवासी केंद्रीय अध्यक्ष आहेत आपण जो प्रश्न विचारला हा प्रश्न अत्यंत योग्य आहे की लिहून दिल्यानंतर सुद्धा एखाद्या समाजाला आपण लिहून देतो आणि या या तारखेला आम्ही या या ठिकाणी सुराबर्डी येथे आम्ही भूमिपूजन करू आणि स्वतः मग त्याच्यापासून दूर होतो हे एकच प्रकरण नाही तर असे अनेक प्रकरण आहे की ज्याच्यापासून आदिवासी मंत्री घोषणा करतो परंतु त्याच्यापासून दूर राहतो दुसरं असं उदाहरण आहे सगळ्यांच्या कल्पना असेल की आदिवासीचा जो आयोग आहे जसा अनुसूचित जमातीचा आयोग अनुसूचित जातीचा आयोग तसा अनुसूचित जमातीसाठी आयोगाची घोषणा केली तर सहा महिन्यापेक्षा जास्त एक वर्ष जेव्हा काल उद्योग येत आहे परंतु त्यावर त्यांनी अंमलबजावणी केली का नाही हे आपणच विचार करा ती जर घोषणा करायची बोलायचं बोला आणि त्याच्यापर्यंत वागायचं नाही हे जर प्रथा आदिवासी विकास मंत्र्याची असेल तर हे आदिवासी विकास मंत्र्याच्या पदाला जो आदिवासी समाजाचा पालक आहे त्याला हे सोबत नाही असं आमचं थांब मत जे पक्ष विपक्षामध्ये आदिवासी समुदायातील जे प्रतिनिधी आहेत ते आपली भूमिका मांडत नाही याच्याकडे आपण कसं बघता असं मंत्र्यांनी मांडत नाही काही लोक मांडतात आणि बहुतांश लोक मांडत नाही आणि त्या बहुतांश लोकांमध्ये आदिवासी समाजा म्हणून ते निवडून येतो त्यांचं जे कर्तव्य आहे की त्यांनी आपली भूमिका मांडायला पाहिजे ज्या लोकांच्या तुम्हाला प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडून दिलेलं आहे त्या लोकांचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे जर करत नसेल तर तुम तुम्ही समाजद्रिय आहे तुम्ही आदिवासी लोकांना होणाऱ्या अन्याय अत्याचाराकडे त्याकडे कराडेवा करतात आणि याच्यामुळे आदिवासी लोकांना अन्याय होत आहे एक अनेक असे उदाहरण आहेत छोटस एक उदाहरण देतो तुम्हाला की अकरा जून दोन हजार पंचवीस ला याच वर्षी मंत्रालयामध्ये बैठक झाली सगळे हो आदिवासी मंत्री आदिवासी खासदार आदिवासी आमदार उपस्थित होते छोट्या बिंदू नामावलच्या संदर्भात आणि आता प्रस्ताव तयार आहे आता प्रस्ताव तयार आहे त्याच्याप्रमाणे बिंदू नामावलचा बदल करण्याचा प्रस्ताव तयार आहे परंतु आम्ही आदिवासी मंत्र्याला सांगू सांगू ठेकून गेलो फोन करू करू ठेकून गेलो की बाबा तुम्ही मंत्रालयात ते प्रस्ताव हातात घ्या आणि तो प्रस्ताव हातात घेऊन त्याच्यावर तुम्ही सीएम साहेबांची सही घ्या जेव्हा सीएम साहेब त्याच्यावर सही करेल तेव्हाच ते शासन मिळणे निघेल छोटेसं काम राहिलेलं आहे हत्ती गेल्यावर सपोर्ट राहिलं परंतु ते ताण करण्यासाठी सुद्धा आमच्या आदिवासी विकास मंडळाकडे वेळ नाही ही अत्यंत खेदाची आणि खंताची गोष्ट आहे आज इथनं संविधान चौक मधून आपल्या युवकांना काय एक संदेश राहणार आहे युवकांना हा संदेश आहे की आरक्षण राहिलं तर तुम्हाला कुठे ना कुठे शिक्षणात सवलती भेटेल आरक्षण राहिलं तर तुम्हाला नोकऱ्यामध्ये सवल सवलती भेटेल आरक्षण असेल तर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला जे लोन मिळते तुम्हाला जमिनी मिळते तुम्हाला उद्योगासाठी जे पैसे मिळते त्याच्यापासून आमचा योग हात धुन हात धुणार आहे आणि हे होई नये म्हणून आदिवासी युवकांना सुद्धा मला सांगणं आहे की आता जागरूक व्हा आणि जागरूक होऊन या शासनाच्या विरोधामध्ये या मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये जोपर्यंत आम्ही उठाव करणार नाही तोपर्यंत हे असेच आम्हाला दाबत असे एक अनेक प्रकार झालेले आहेत की जिथे आदिवासी माणूस उठून पेटल पेटत नसल्यामुळे याचा गैरफायदा घेत आहे आणि याच्यामुळे आदिवासीच्या विकासामध्ये भविष्यामध्ये फार मोठा एक खंड पडणार आहे आणि त्याच्यासाठी युवकांनी इथे खंड पडू नये त्याला त्याची नोकरी मिळावी त्याला त्याचे शिक्षण मिळावं समाजाचा विकास व्हावा म्हणजे ही सर्वशी जबाबदारी आता मोठ्या प्रमाणात युकावर आहे आणि युवकाने ही जबाबदारी पोला पाहिजे असं आमचं मत आहे एक तुम्ही गोंडी भाषेमध्ये नारा द्या आणि युवकांना एक नारा गेंडी भाषेमध्ये Mingo, BABANA Mingo, BABANA Baba BABANA now. Ringo Baba now. Ringo Baba now. Ringo Baba now.